याबाबत अनेक वेळा पक्षाच्या वतीनं मी सांगितलेलं आहे की स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी योग्य वेळी यादी जाहीर करतो म्हणून सांगितलेलं आहे. राजकीय काही घडामोडी घडत आहेत ते आपल्याला देखील सर्वश्रुत आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाही. परंतु उद्याच्या तुमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये जो काही संदेश महायुतीच्या संदर्भातला मुख्यमंत्री महोदयांना द्यायचा आहे तो नक्की त्या ठिकाणी ते देतील. आणि जे मिशन आहे 45 जागा जास्त जागा जिंकायच्या, हे मिशन एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली यशस्वी होईल हा माझा दावा.
मतदार यादी किंवा आपलं हे उमेदवार यादी जाहीर होण्याची शक्यता आहे.
ते सांगितलं ना, उमेदवारीची यादी जी आहे ती मुख्यमंत्री महोदय योग्य वेळी जाहीर करतील. उमेदवारी यादी 20 लोकांची भाजपची जाहीर झालेली आहे, 28 लोकांमध्ये कसं वाटत आहे ते देखील मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील. मला असं वाटतं की उद्या जो मेळावा आहे किंवा बैठक जी आहे ती कशा पद्धतीनं कॅम्पेनिंग पक्षाचं करायचं महायुतीचं या संदर्भातली बैठक आहे, ती योग्य तऱ्हेनं मार्गदर्शन मुख्यमंत्र्यांचं होईल. सगळे त्याला जिल्हाध्यक्ष, आमचे नेते, उपनेते उपस्थित राहणार आहेत.
उद्धव ठाकरेंचा काही जागेमुळे अजूनही वाद दिसतोय, जसं अमरावती झालं, परत विजय तुमच्या देखील अजूनही स्टेटमेंट करतायत, तर ते ते कुठे त्यांची भेट देखील झाली
महाविकास आघाडीने उद्या उमेदवार यादी जाहीर करणार.
तर या बाबतीमध्ये अजून कुठेही फॉर्म भरायची प्रक्रिया ही सुरू झालेली नाही आहे.
मुख्यमंत्र्यांना.
त्याच्यामुळं जे टप्पे आहेत, ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या जागांची निवडणूक पुढच्या टप्प्यांमध्ये आहे, ते योग्य वेळी निर्णय होतील, कुठेही वाद राहणार नाही, त्याची दक्षता महायुतीतले सगळे पदाधिकारी घेतील आणि जे काही गैरसमज आहेत ते लवकरात लवकर दूर केले जातील.
शिवसेनेत असंच होत राहिले तर मावळमध्ये पण आम्ही दाखवून देऊ असं आनंद परांजपेंनी थेट इशारा दिला.
म्हणूनच सांगितलं कुठेही वादविवाद राहणार नाही. मला असं वाटतं की याच्यातनं योग्य ते मार्ग निघतील, तोडगे निघतील आणि महायुती एक संघपणानं निवडणुकीला सामोरं जाईल.
महाविकास आघाडी उद्या त्यांचे उमेदवार जाहीर करणार आहे.
उद्धव ठाकरे बुलढाणा
महाविकास आघाडी महायुतीतून.
महाविकास आघाडीला मनपूर्वक माझ्या शुभेच्छा आहेत. पहिला त्यांनी पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करावा, मग बाकीच्या ह्या याद्या जाहीर कराव्यात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करत असताना त्यांच्या बैठकांमध्ये जे काही चाललंय की मोदीजींच्या बाबतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन, म्हणजे एका मिटिंगमध्ये तर असं शूट करण्यापर्यंतच्या गोष्टी ज्यावेळी होतात त्यावेळी स्वतःच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, सिद्ध झालेलं आहे. आणि या ठिकाणी काहीही करून 4 जून नंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होतील हे निश्चित आहे.
काँग्रेसचे देखील काही खासदार इच्छुक उमेदवार आपल्या पक्षात येण्यासाठी इच्छुक आहे अशी माहिती मिळते. काँग्रेसचे आमदार राजू पारवे हे महायुतीच्या वाटेवर आहेत अशी चर्चा आहे.
कुणाचं नाव घेऊन मी सांगत नाही, परंतु शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं सरकार चालवलं या 2 वर्षामध्ये, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांच्या सहकार्यामुळं जनतेमध्ये विकास करायचा असेल तर महायुतीसोबतच गेलं पाहिजे अशा पद्धतीचा आवाज आहे, लोकप्रतिनिधींमध्ये देखील आवाज आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अनपेक्षित असलेले चेहरे देखील शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्याकडे आलेले दिसणार आहेत.
विनायक राऊत यांनी म्हटलंय की उद्योगमंत्र्यांचे उद्योग काय आहेत ते मी काय सध्या पाहिलेले नाही.
मला असं वाटतं की विनायक राऊतांच्या स्टेटमेंटवर त्यांना उत्तर देऊन मोठं करायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते कायमस्वरूपी आपल्याला पत्रकार परिषदेसाठी मुंबईमध्ये दिसतील अशी तजवीज आम्ही या निवडणुकीला करणार आहोत.
नाही, पण विनायक राऊतांनी आणखी एक म्हटलंय की नारायण राणेंच्या पराभवाची हॅट्रिक होणार सिंधुदुर्ग कोकणमध्ये आणि विजयाची आमची हॅट्रिक होणार आहे. नारायण राणेंच्या पराभवाची हॅट्रिक ही ऐतिहासिक असेल.
तुम्हाला आठवत असेल, एक महिन्याभरापूर्वी मी एक आपल्याला असं सांगितलं होतं की माझं स्वप्न आहे, मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं आहे, तसं त्यांचं स्वप्न आहे. दुसऱ्यांदा असं वाटतं की त्यांच्या स्टेटमेंटवर वक्तव्य करून मला त्यांना अजिबात मोठं करायचं नाही. ज्यांनी स्वतः विकासाचा काही अजेंडा कोकणामध्ये राबवला नाही, फक्त एकामेकाला शिवीगाळ केली, शिवीगाळ करून म्हणजे इतक्या हीन दर्जाला जाऊन हे लोक बोलतात, त्याच्यामुळे मला त्याच्यावर स्टेटमेंट पण द्यायची नाही. ही काय संस्कृती नाही आहे. त्याच्यामुळे राऊतांच्या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट करून त्यांना मला अजिबात मोठं करायचं नाही.
उद्धव ठाकरे बुलढाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या ठिकाणी संजय राऊतांनी देखील वक्तव्य केलंय मोदींबाबतचं, त्यासोबतच उद्धव ठाकरेंनी देखील वक्तव्य केलंय. संजय राऊत म्हणतात की गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला, मोदी गुजरातचे आहेत, त्यामुळे त्यांनी कायम देशांवर अन्याय केलाय, गुजरातचे विचार दिल्लीहून Maharashtra त सराईत करतात.
ही सगळी जी भाषणं आहेत ही नैराश्यातनं निघालेली भाषणं आहेत. राहुल गांधींनी परवा हिंदू धर्मातील शक्ती या शब्दावर जे काय भाष्य केलं, आमची मतं वाढली. आज तुम्ही जे सांगताय की औरंगजेब म्हणून काही लोकांनी उल्लेख केला, आमची मतं वाढली. पण ज्यांनी औरंगजेब म्हणून उल्लेख केला, जन्माचा उल्लेख केला, त्यांनीच अनेक मोदी साहेबांवर अशी भाषणं केलेली आहेत की मोदी साहेबांनी एवढा उंचीचा माणूस जगात कुठे नाही, राजकीय उंचीचा माणूस जगात कुठे नाही, देशाला नरेंद्र मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, अशी ज्यांनी भाषणं केली त्यांनी परत मोदी साहेबांवर टीका करणं हे सगळ्या देशातल्या Maharashtra तल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे कितीही पुढे टीका केली आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका केली तरी काही फरक पडत नाही. महायुतीच्या 45 पेक्षा जास्त जागा निवडून येतील आणि 400 पार करून देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होतील.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, कल एक अहम बैठक है
एक एक मराठी.
मागे.
आज संदीप देशपांडे यांनी तुमची भेट घेतली. एकीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अमित शहाची भेट घेतली, संदीप देशपांडे यांनी तुमची भेट घेतली. महायुतीमध्ये मनसे सामील होणार आहे, कधीपर्यंत जाहीर होईल?
संदीप देशपांडेंनी माझी भेट घेतली, परवा मी अमेय खोपकरांची भेट घेतली, त्यांच्या कॅफे हाऊसला जाऊन मी चहा घेतला. कदाचित तुम्हाला असं वाटतंय का माझ्या भेटीमुळे ही अलायन्स होते, तर मला संदीप देशपांडे भेटले म्हणून काहीतरी उद्या आता घडणार आहे अशातला भाग नाही. संदीपजी माझे हे पूर्वीपासूनचे मैत्रीचे संबंध आहेत, अमेय खोपकरांशी मैत्रीचे संबंध आहेत. त्यांचे एक MIDC मधलं काम होतं, त्याच्यासाठी ते माझ्याकडे आलेले होते आणि म्हणून मला एक विनंती देखील करायची आहे. परवा देखील एवढी मोठी बातमी झाली, पण नंतर काल पण मी पुण्यात सांगितलं ठीक आहे, असं समजा कदाचित माझ्या त्या बैठकीमुळं ही अलायन्स होते. त्याच्यामुळे संदीप देशपांडेंचा माझ्या बैठकीचा, अमेय खोपकर संदीप देशपांडे आणि माझ्या बैठकीचा त्याच्याशी काही सुतराम संबंध नाही. आमचे पूर्वीपासूनचे मैत्रीचे संबंध आहेत आणि त्यांनी कॅफे हाऊस अमेय खोपकरनी सुरू केलं. मध्ये ते प्रकृतीनं थोडे वीक होते, त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली होती. मित्र म्हणून मी बघायला गेलो, भेटायला गेलो.
दुसरीकडे राज ठाकरे महायुतीत सहभागी
आज भेट घेणार
होणार आहेत का किंवा झाले नाही, सहभागी झाले
आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार
माननीय राजसाहेब ठाकरे जर अलायन्समध्ये आले तर त्याचा नक्की फायदा सगळ्यांना होईल आणि त्याचा परिणाम कोणावर होईल हे तुम्हाला सगळं माहिती आहे.
तर त्याचा एकीकडे म्हणतायत नाही, उद्धव ठाकरे काल म्हटले होते, एकीकडे वडील गेले, चिन्ह नेलं, आता भाऊ देखील घेऊन चोरलेला आहे असं ते म्हणतायत.
ठाकरे चोरल्याशिवाय तुम्हाला जिंकता येत नाही हे तुम्ही कुठे बोलला
म्हणजे आम्ही जिंकलो असं साबित झालं ना. ते जर असं म्हणाले असेल की चोरल्याशिवाय जिंकता येत नाही, म्हणजे एकतर शेवटचं फायनल झालं की आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो हे सांगितल्याबद्दल त्यांना धन्यवाद.
सामंत.